अध्यक्ष महोदय, माझा अध्यक्ष महोदय धोरणात्मक प्रश्न असा आहे, हे वारंवार घडत आहे. लोटे परशुरामचा विषय आला की आणखीन सन्मान्य सदस्यांनी ज्या ज्या ठिकाणचे प्रश्न उपस्थित केले, हे वारंवार घडणारी घटना आहे. कुठलीही घटना वारंवार घडले त्याचे दोन कारण असतात भास्करराव. एक तर सजा कमी असते, दंड कमी असतो आणि तिस दुसरा संगनमत असते.
त्यांनी विचारलं तुमच्या मनातलं,
या दोन कारणाशिवाय अध्यक्ष महाराज हे वारंवार घटना घटत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय याची वर्गवारी केली पाहिजे.
त्यांनी विचारलं.
ज्या ज्या इंडस्ट्री जिथे जिथे लागल्या आहेत, महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड जो आहे एम पी सी बी यांनी याची वर्गवारी केली पाहिजे. वर्ग अ ब क ड, प्रत्येकाने ड मधनं क, क मधनं ब, ब मधनं अ असा प्रयत्न केला नाही आणि जो वारंवार अशा पद्धतीमध्ये येतो त्याला एक, दोन आणि तिसरा चान्सला कम्प्लिटली स्टॉप करायची नोटीस अध्यक्ष महोदय कायद्याच्या माध्यमातून करा. तो कारखानाच बंद झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की आपण अशा पद्धतीने वर्गवारी अ ब क ड जी काय आपण ठरवणार असाल त्या पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अधिकारी असतील, त्याचे जे तज्ज्ञ असतील त्यांची समिती करून ती वर्गवारी करा. अन्यथा अध्यक्ष महोदय तिथपर्यंत ही दंडाची रक्कम आणि हा जी त्याची संगनमत आहे याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आता ह्याच्या संदर्भामधलं काही वेगळं सांगायची गरज नाही. माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, आपण याची समिती स्थापन करणार का? एक करणार तर किती दिवसात करणार आणि त्याचा अहवाल किती दिवसात मागवणार आणि याचा दंडात्मक रक्कम जी आहे किंवा त्यांना ज्या पद्धतीने शिक्षा केली जाते ती आपण वाढवणार आणि कधी वाढवणार?